हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आषाढ संपत आला तरी आषाढ तळायचं काही होत नव्हतं. चला तर मग म्हटलं आजचा लास्ट दिवस आहे, उद्या अमावस्या लागते, तर चला तर म्हटलं आषाढ तळूया. तर आषाढ स्पेशल माझ्या माहेरी कापण्या बनवल्या जातात. तर काही ठिकाणी तिखट पुऱ्या आणि काही ठिकाणी कापण्या तिखट पुऱ्या असं आणि बरेच तळणीचे पदार्थ केले जातात. तर माझ्या सासरी काही आषाढ तळणे वगैरे प्रकार नाही, म्हणजे तळलं जातं पण भजी किंवा असं पुरी वगैरे असं साधं बनवलं जातं. आषाढ तळावाच असं काही नाही आहे, पण माहेरी आहे त्यामुळे मग म्हणलं की आषाढ संपत आला आणि एक मनात असं राहून गेलो होतं आषाढ आपण तळलाच नाही. आणि मम्मीने पण 2-3 वेळा विचारलं, तर म्हणलं आज चला तळूयाच. तर माझ्या मम्मीचीच पद्धत तुम्हाला दाखवते मी कापण्या बनवण्याची. तर इथे एक फुल्ल वाटी भरून गव्हाचं पीठ घेतले, 2-3 चमचे बेसन घेतलेलं आहे, 2 चमचे फक्त, जास्त घेऊ नका. आणि गव्हाचं पीठ आणि बेसन छान चाळून घेतलेलं आहे, त्यात चोथा वगैरे असला तर तो म्हणजे निघून जाईल त्यासाठी. आणि त्यानंतर 2 चमचे कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता गुळवणी जी असते, गुळवणीमध्येच कापण्याचं पीठ मळलं जातं. तर मी आधीच गुळवणी बनवून म्हणजे पूर्णपणे थंड करून घेतलेली, पूर्णपणे थंड करून मगच ह्याचं पीठ मळायचं असतं.
आणि यामध्ये 1 चमचा बडीशोप आणि चवीपुरतं मीठ देखील घातलेलं आहे.
तर थंड करून गाळून घेतली आणि पीठ छान मळून घेतलं. आपण जसे पुरीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडं सॉफ्ट मळायचं, जास्त सॉफ्ट मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही. आता मळून झाल्यानंतर 2 ते 3 मिनटं छान मर्दून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता ह्या प्रमाणात जर तुम्ही बनवले तर 4 मीडियम साईजचे गोळे बनतात. आणि तर तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर ह्याच्या जास्त म्हणजे डबल घेऊ शकता साहित्य. आणि गूळ पण मी अगदी नॉर्मल घातलेलं आहे, तर तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर जास्त गूळ घालू शकता. मी एक छोटी वाटी गूळ आणि 1 ग्लास पाणी घातलं होतं आणि याची गुळणी म्हणजे करून घेतली होती आणि पूर्ण गार करून मग मळले. तर मळून झाल्यानंतर एक कमीत कमी 15 ते 20 मिनटं ठेवायचं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा तास हे पीठ छान मुरून द्यायचं, भिजून द्यायचं. आणि त्यानंतर गोळे बनवून अशा पद्धतीने जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. तर नॉर्मल ठेवायची, जास्त पण पातळ करायची नाही, थोडीशी जाडसर आपण जाड पराठा वगैरे बनवतो ना त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवला तर चालेल, पण पातळ बनवू नका. तर अशा पद्धतीने एवढं थिकनेस मी ठेवलेलं आहे. तर कापणी छान मऊ आणि खुसखुशीत पण होते. तर आणि आता याला मी डायमंड शेप देते. तर कापणीचा आकार शक्यतो डायमंडच असतो, त्यामुळे मी डायमंड शेप जो टिपिकली दिला जातो तशाच शेपमध्ये मी कट करते. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे वेगळ्या शेपचे पण कट करू शकता, टेस्ट तीच राहते, फक्त शेप वेगळा होतो. तर अशा पद्धतीने आता मी सगळंच kapnya बनवून घेते आणि कट करून घेते. तर इथे मी करंजी बनवण्यासाठी जे कोरणं वापरतात ना त्यांनी कट करून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरनी किंवा चाकूने केलं तरी चालेल. तर आता इथे सगळ्या kapnya माझ्या बनवून तयार आहेत आणि मी तेल पण गरम करून घेतलेलं आहे. व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि यामध्ये आता एक एक kapnya सोडायच्या आहेत. तर इथे शेंगदाण्याचं लाकडी घाण्याचं तेल आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल अगदी प्युअर आहे, त्यामुळे ज्याला फेस येतोय. तर तुम्ही म्हणाल की तुझ्या तेलाला फेस का येतोय, तर त्यामुळे मी सांगितलं. आणि हे प्युअर आहे तेल, त्यामुळे लाकडी घाण्यातलं, त्यामुळे ह्याला फेस येतो. तर पहिल्या बॅचला येतो, नंतर फेस येत नाही. तर अशाच पद्धतीने आता एकसारख्या आलटून पलटून ह्या तेलामध्ये kapnya मस्त खुसखुशीत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. तुम्हाला हव्या म्हणजे तशा, तर जास्त पण ब्राऊन करू नका, म्हणजे त्याच्या एकदम असं खरपूस लागतं त्यामुळे. तर थोडंसं नॉर्मल गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या kapnya आपल्याला छान खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत. तर आता बऱ्यापैकी तळून झालेले आहेत. मी गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवलेली आहे. तर आता आपल्या kapnya पहिली बॅच तळून झालेली आहे, मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने आता सगळ्या kapnya मी बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन असा, जास्त पण ब्राऊन नाही केलेला. तर जास्त ब्राऊन केलं तर मी सांगितलं तसं एकदम असं खरपूस लागतं त्यामुळे. तर अशा पद्धतीने नक्की kapnya try करून बघा, खूप छान लागतात. चला तर मग आपल्या kapnya बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.